शिक्षणाचे अंतिम उद्दिष्ट असा स्वतंत्र सृजनशील माणूस घडवणे हे आहे, जो इतिहासातल्या चुका आणि नैसर्गिक प्रतिकूलता यांच्याशी लढू शकेल. असे विचारवंत आणि हाडाचे शिक्षक असणारे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस. पाच सप्टेंबर हा भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारतामध्ये जवळपास सत्तर टक्के शिक्षक ग्रामीण भागातील शाळांमधील आहे. असं असताना सुद्धा ग्रामीण भागातील शिक्षक हे अनेक सोय सुविधांपासून वंचित आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासह इतर शासकीय कामामध्ये सहभाग. त्यामुळे akola जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडका येथील शिक्षक संघदास वानखडे यांनी एका कवितेच्या माध्यमातून शिक्षकांच्या व्यथा मांडलेल्या आहेत.
काय सर तुम्ही कारकून झाले हो सर, काय सर तुम्ही घरगडी झाले हो सर. शाळेसाठी करा मार मार कितीही, नाही कोणालाही कदर. काय सर तुम्ही चौकीदार झाले हो सर, काय सर तुम्ही ठेकेदार झाले हो सर. कधी होईल पूर्ण अभ्यासक्रम, रोजच असतात नवे उपक्रम. केवढा मोठा व्याप कधी शिकवणार, सांगा गुणवत्ता कशी वाढवणार. भरून काढा कितीही कसर, आता शिक्षण झाले हो धुसर. काय सर सफाई कामगार झाले हो सर, काय सर स्वच्छता दूत झाले हो सर. काय सर तुम्ही बीएलओ झाले हो सर, काय सर तुम्ही स्वयंपाकी झाले हो सर, काय सर.